Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला.
2025मध्ये गुरुवारी म्हणजेच 4 डिसेंबरला आहे श्री दत्त जयंती.
त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता.
असे मानले जाते की या दिवशी जो भक्त खऱ्या मनाने व्रत करेल त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण आपल्यावर दत्त गुरूंची भरभरून कृपाही होणार आहे. यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 4 डिसेंबर रोजी सकाळी 8:37 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबरला पहाटे 4:43 समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही 4 डिसेंबरला साजरी केली जाईल. मार्गशीर्ष पौर्णिमा ही चंद्राच्या पूर्णतेचे प्रतीक आहे. या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये विशेष ऊर्जा असते, जी शरीर आणि मनाला शांती देते. पौराणिक कथेनुसार या दिवशी पवित्र नदी आणि तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान केल्याने पुण्य मिळते. यालाच आनंद पौर्णिमा असेही म्हटले जाते. श्रीमद भगवद्गीतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात केलेल्या उपासनेचे आणि दानाचे फळ अनेक पटीने वाढते. या दिवशी दान, तप आणि उपासना करणाऱ्यांना संपूर्ण वर्षातील सर्व पुण्यकर्माचे फळ मिळते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात, जीवनात सुख समृद्धी येते. पौर्णिमेला दान केल्याने अनेक जन्माची पापे नष्ट होतात. पौराणिक श्रद्धेनुसार या दिवशी दिले जाणारे दान शाश्वत फळ देते. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो. यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा वाढते. या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी चंद्रदेव आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा केल्याने दुःख आणि दारिद्र्य दूर होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी करा एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष तर दूर होणारच आहेत, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील. तर हा नारळ आपल्याला कुठे अर्पण करायचा आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि अत्रेय या दोन शब्दांपासून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्म आहोत, आपण मुक्त आहोत, आपण आत्माच आहोत अशी ज्याला अनुभूती आहे तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूंचा अवतार असे बोध होता. दत्त जयंतीला 7 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा दत्त जयंतीच्या दिवशी आहे, म्हणून या दिवसात महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण वाढलं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. 11 वेळा ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा. आपले दोन्ही हात जे आहेत ते आपल्या चेहऱ्यावर लावायचे तरी आपल्याला दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तिला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करायचे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पाटावर स्थापित करायचे. त्यांना पांढऱ्या चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. आता जर तुमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला म्हणजे बाळ गोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतात, त्यांना तुम्ही पाटावर स्थापित करू शकता. कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकत्रित स्वरूप आहे. जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी व्रत करा. तसेच भगवान दत्तात्रेयांना आपल्याला तुळशीची पानं तसेच पंचामृत अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आरतीही करून घ्यायची आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे.
या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. आता जो नारळ आपण घेणार आहे तो नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. तसेच या नारळामध्ये पाणी असणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल कलाव्याचा धागा सुद्धा घ्यायचा आहे, ज्याला रक्षासूत, मोली धागा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला 3 फुलं सुद्धा घ्यायची आहेत. आता तुम्ही पिवळ्या रंगाची 3 फुलं घेतली तरीही चालणार आहेत किंवा अगदी तुम्ही 3 लाल गुलाबाची फुलं घेतली तरीही चालणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला 3 अगरबत्त्या सुद्धा घ्यायच्यात. या 3 अगरबत्त्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं स्वरूप आहे. आता आपल्याला एक नारळ, लाल कलाव्याचा धागा, 3 पिवळी किंवा लाल फुलं तसेच 3 अगरबत्ती घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे दत्तगुरूंचं मंदिर नसेल तर स्वामी महाराजांचं मठ असेल, केंद्र असेल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. तसेच एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वात टाका. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं. तर गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेलसुद्धा टाकू शकता. तर असा हा लोटाभर जल आणि दिवासुद्धा आपल्याला घेऊन जायचा आहे दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये. आता मंदिराच्या बाहेर जे औदुंबर वृक्ष आहे, सर्वप्रथम त्या औदुंबर वृक्षाची आपल्याला पूजा आणि सेवाही करायची आहे. जो दिवा आपण घेऊन गेलेले तो औदुंबर वृक्षाजवळ आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडीशी तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा. तसेच जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते औदुंबर वृक्षाच्या मुळांना आपल्याला अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा. तसेच औदुंबर वृक्षाखाली बऱ्याच प्रमाणामध्ये मुंगे असतात, तर आवर्जून आपल्याला त्या मुंग्यांना साखरसुद्धा खायला ठेवायची आहे. असं केल्याने आपल्यावर भरभरून दत्तगुरूंची कृपाही होत असते. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी ही उमराच्या झाडाची पूजा आणि सेवाही करायची आहे. आता जो नारळ आपण घेऊन गेलेले आहे त्या नारळावर आपल्याला जो लाल कलाव्याचा आपण धागा घेऊन गेले त्याला 3 वेळा गुंडाळायचा आहे. तसेच त्यावर आपल्याला जी 3 फुलं आपण घेऊन गेले ती त्या नारळावर ठेवायची आहेत आणि थोडी खडी साखर ठेवायची आहे. आता हा नारळ आपल्या हातामध्ये धरून आपल्याला औदुंबर वृक्षाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर जर तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये गेले असतील किंवा स्वामी महाराजांच्या मठात किंवा केंद्रात गेले असतील तर आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. आता मंदिरामध्ये गेल्यावर हा नारळ आपल्या हातामध्येच ठेवायचा आणि अगदी तळमळीने आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तर तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पती, नोकरी, व्यवसाय किंवा इतरही तुमची कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, ती इच्छा आपल्याला अगदी तळमळीने दत्तगुरूंना बोलायची आणि हा नारळ जो आहे तो आपल्याला दत्तगुरूंच्या चरणावर अर्पण करायचा. मंदिरामध्ये बसूनच आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. काही वेळाकरता आपल्याला मंदिरामध्येच बसायचं आणि त्यानंतर सरळ आपल्या घरी यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो दत्त जयंतीच्या दिवशी करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.